ज्ञानेश्वरांची इथे एक पसायदानातली ओवी आठवते, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. हे भूता परस्परे जडो जे आहे ना ते फार महत्त्वाचं आहे. आणि इथे पंचभूतांशी मैत्री करण्याची प्रत्येक जीवाला संधी आहे. म्हणून ज्ञानेश्वर म्हणतात भूता परस्परे जडो. जर या पंचभूतांची मैत्री जर झाली तर मग हे विश्वामध्ये शांती प्रस्थापित व्हायला फार वेळ लागणार नाही.
नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Vishwashanti Darshan या नावाप्रमाणेच या चॅनेलचा जो उद्देश आहे तो विश्वशांतीचा संदेश सर्व जगात पोहोचवणे हाच आहे. कल्चर ऑफ पीस हा जो मेसेज आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचवणं हाच या चॅनेलच्या विविध कार्यक्रमांचा उद्देश आहे. आपल्या या कार्यक्रमाचं नाव आहे Vishwashanti संवाद. या संपूर्ण चॅनेलची संकल्पना ही विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांची आहे आणि अध्यात्म आणि विज्ञान ह्याच्याबद्दल आपण बोलत आहोत आणि त्याच विषयावरती बोलण्यासाठी आजचे आपले गेस्ट आपल्या या Vishwashanti संवाद कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. मी स्वागत करतो डॉक्टर मंगेश कश्यप यांचं.
नमस्कार.
अध्यात्म आणि विज्ञान असं जे मी म्हटलं आणि त्याची सांगड आजच्या पाहुण्यांबरोबर घातली, त्याचं कारण म्हणजे डॉक्टर मंगेश यांनी बालपणापासूनच ही अध्यात्माची गोडीसुद्धा जपली, विविध विषयांवरती वाचन केलं आणि त्यांचं ग्रॅज्युएशन सायन्समधून झालं आणि त्यानंतर दोन वेगवेगळ्या विषयांमध्ये त्यांनी PhD संपादन केली. त्यातला पहिला विषय साहित्य हा होता आणि दुसरा विषय हा इकॉलॉजिकल इकॉनॉमी किंवा हा सगळा पर्यावरण आणि त्याची इकॉनॉमी या सगळ्याशी संबंधित, म्हणजे ते नंतर पर्यावरण या विषयाशी जोडले गेले आणि त्यांची जी सीरम फाउंडेशन ही जी संस्था आहे ती संस्था आज पर्यावरण या विषयामध्ये काम करते आहे. ते स्वतः वेगवेगळे विषय पर्यावरणाशी संबंधित हे अभ्यासत असतात आणि देशात आणि परदेशातही वेगवेगळ्या सेमिनार्समध्ये त्यांची व्याख्यानं झालेली आहेत. ते स्वतः साहित्यिक आहेत, अनेक पुस्तकं त्यांची प्रकाशित झालेली आहेत आणि मीडियामध्ये त्यांनी काम केलं आहे, एज्युकेशन सेक्टरमध्ये काम केलं आहे, मासिकांसाठी संपादन लेखन केलेलं आहे आणि ह्यालाच अनुलक्षून त्यांच्या पाणी या विषयावरच्या काही कविताही आपल्याला ते ऐकवतील अशी आशा आहेत. आपण आजच्या या विषयाला, संवादाला सुरुवात करूयात. मला वाटतं पाणी म्हटलं की नदी आठवते आणि नदी म्हटलं की संस्कृती आठवते, कारण आपल्याला असं दिसून येतं की बहुतेक आपल्या ज्या संस्कृती आहेत म्हणजे प्राचीन संस्कृतींपासून या नदी किनारी वसलेल्या आहेत. तर नदी आणि आपली संस्कृती ह्याबद्दल तुमचा काय दृष्टिकोन आहे त्याकडे पाहण्याचा?
नमस्कार. हा जो सगळा तुमचा परिसर आहे, आत्ता तुम्ही संत ज्ञानेश्वरांचं नाव घेतलं, तर डोमला ज्ञानेश्वरांचं नाव दिलं आहे असं आपण म्हणालात. हा इतका व्यापक विचार जो विश्वधर्मी कराड सरांच्या मनामध्ये आला, त्याचं मूळच पाण्यामध्ये मला सापडतं. कारण असं बघा की हे जे काही कॅम्पस आहे याला मी पहिल्यांदा जेव्हा मी बघितलं त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की जसं आपण तीर्थयात्रेला जातो तसं हे शिक्षण तीर्थ आहे. आणि या शिक्षण तीर्थ का म्हणायचं, कारण की याच्या जवळच एक सुंदर नदी आहे. तुमचा हा सगळा परिसर जो आहे हा पंचमहाभूतांनी दीक्षित झालेला आहे. म्हणून मला ज्ञानेश्वरांची इथे एक पसायदानातली ओवी आठवते, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. हे भूता परस्परे जडो जे आहे ना ते फार महत्त्वाचं आहे. आणि इथे पंचभूतांशी मैत्री करण्याची प्रत्येक जीवाला संधी आहे. म्हणून ज्ञानेश्वर म्हणतात भूता परस्परे जडो. जर या पंचभूतांची मैत्री जर झाली तर मग हे विश्वामध्ये शांती प्रस्थापित व्हायला फार वेळ लागणार नाही. आज नेमकं त्याच्या उलट होतं आहे की आपण पंचमहाभूतांशी छेडछाड करतो. आता माझा विषय जो आहे पाण्याचा, त्याच्यापुरतंच बोलायचं झालं तर ह्या पाण्यासारखा जो अत्यावश्यक धातू आहे, जो अत्यावश्यक पंचमहाभूतांमधलं भूत आहे, त्याच्याशी आपण खूपच हलगर्जीपणाने आपलं व्यवहार करतो. मग आता त्याच्यामध्ये जर पाण्याशीच आपला व्यवहार असा अनैतिकतेचा राहिला तर मग ज्ञानेश्वरांना अपेक्षित असलेलं मैत्रजीवांचे कसं घडेल?
तुम्ही म्हणता तसंच आहे की हा सगळा जो परिसर आहे तो अतिशय समृद्ध वाटतो आणि पंचमहाभूतांचा इथे आपल्याला स्पर्श होतो आहे याची जाणीवही होते. आणि मगाशी जशी आपण विषयाला सुरुवात केली की नदी आणि संस्कृती, तरी संस्कृतीची नाळ नदीशी कशी जोडली गेली आहे?
खरं तर फार प्राचीन म्हणजे भारताची प्राचीन संस्कृती आहे आपण हे सगळं म्हणतो, परंतु आपली संस्कृती जी आहे ती जलकेंद्रित संस्कृती आहे. जलकेंद्रित संस्कृती याचा अर्थ असा की आपल्या जेवढ्या संस्कृती या भूतलावर निर्माण झालेल्या आहेत त्या सगळ्या संस्कृती या नदीकिनारी विकसित झालेल्या आहेत. समाज केंद्र जो झालं ते नदीकिनारी झालं. म्हणजे बघा, आपल्याकडे नालंदा विद्यापीठ असेल किंवा आपलं वाराणसी आले, नदीच्या दोन्ही काठांवरती मोठी मोठी शहरं वसवली गेलेली आहेत. आणि म्हणून मग ही जी जलसंस्कृती आहे ती जलकेंद्रित आहे. समाज संस्कृती ही जलकेंद्रित आहे. आपली सांस्कृतिक संस्कृतीसुद्धा जलकेंद्रित आहे. आणि ही जलकेंद्रित संस्कृती जेव्हा आपण म्हणतो, ती संस्कृती गेल्या काही दशकांपासून थोडीशी डॅमेज झालेली आहे.
म्हणजे नदीचा संबंध आपण प्रत्येक दुसऱ्या घटकांशी सुद्धा लावतो, जसं मनुष्य आहे त्यातल्या त्यात नदी आणि स्त्रीत्व हा सुद्धा एक वेगळा विषय आहे आणि मला वाटतं तो तुमच्या अभ्यासाचा पण विषय आहे. तर ती सांगड तुम्ही कशी घालता?
स्त्रीत्व, नदी हा शब्द आपण जेव्हा उच्चारतो तेव्हा त्याच्यातून आपल्याला की नदी हा स्त्रीलिंगी शब्द आहे. मूळ शब्द आहे नद. नद म्हणजे पात्र. आता जेव्हा आपण नदीचा उल्लेख करतो, मगाशी जसं मी म्हटलं की स्त्री ही नदीशी जास्त जोडली गेलेली आहे, कारण की ती कुटुंबाचा एक महत्त्वाचा घटक आहे. आणि मग नदीवरून पाणी आणायचं, नदीवरती जनावरं धुवायला न्यायची वगैरे हे सगळं, हे जे पारंपरिक जी कामं आहेत आपली, ती पूर्वी ग्रामीण भागातून होत असत. आता घरोघरी नळ आले, त्याच्यामुळे नदीच्या एकंदरीतच प्रवाहीपणाला कुठेतरी एक प्रदूषणाची कीड लागली. हा एक भाग आहे. आणि आपल्याकडे खरं सांगायचं म्हणजे प्रत्येक नदीची एक कथा आहे. जशी प्रत्येक व्यक्तीची गोष्ट आहे तशी प्रत्येक नदीची एक कथा आहे. आणि नदी आणि लोकसंस्कृती, नदी आणि लोकसाहित्य हे खूप अभिन्न अशी अंग आहेत. कारण बहुतांशी आपल्या लोकसाहित्यामध्ये, मग शांता शेळक्यांच्या लोकसाहित्यामध्ये असेल, अगदी आत्ताच्या आमच्या तारा भवाळकरांच्या लोकसाहित्यामध्ये, दुर्गा भागवतांच्या लोकसाहित्यामध्ये, किंवा आपल्या रामायण महाभारतामध्ये सुद्धा जे सीतेच्या तोंडी किंवा द्रौपदीच्या तोंडी किंवा कुंतीच्या तोंडी काही जी वाक्य आहेत किंवा जी काही प्रहसनं आहेत की रूपकं आहेत, ती सगळी नदीशी संबंधित आहेत. आणि म्हणून नदी ही स्त्रीच्या एकंदरीतच भावभावनांशी संबंध राखणारी एक सखी आहे, स्त्रीची सखी आहे असं म्हणायला पाहिजे. मग आता मी इतक्या नद्यांना भेट दिली, म्हणजे महाराष्ट्रात, भारतामध्ये वगैरे गोदावरी असेल, गोदावरी नदीची पण एक अशी मिथक कथा आहे की विश्वामित्रांनी तिथे यज्ञ केला की दुष्काळ नाहीसा व्हावा म्हणून गोदान यज्ञ, गोयज्ञ करायची ती जागा होती. म्हणजे नदी ही इतकी सामर्थ्यशाली आहे की नदीमुळे तुमचं आजूबाजूच्या परिसरातला दुष्काळ जातो, आर्थिक संपन्नता येते, ऐश्वर येतं आणि हे जे काही आहे ते सर्व नदीमुळे मिळतं. आणि म्हणून नदीला स्त्रीची पण उपमा दिलेली आहे, कारण स्त्री ही सौभाग्यकांक्षिणी असते, स्त्री ही घराची लक्ष्मी असते. म्हणून जिथे नदी समृद्ध असते तो प्रांत समृद्ध असतो, ते राज्य समृद्ध असतं, तो देश समृद्ध असतो. म्हणून आपली अर्थव्यवस्था ही जलकेंद्रित अर्थव्यवस्था फार पूर्वीपासून राहिलेली आहे.
आपली जी संस्था आहे सीरम फाउंडेशन, ही सुद्धा म्हणजे नद्यांचं सर्वेक्षणाचं पण मोठं काम केलं आहे आणि नदी या विषयाला धरून तुमचं बरंचसं म्हणजे फिरणं झालं असेल किंवा अभ्यास झाला असेल, तर या भारतातल्या सगळ्या नद्यांबद्दल किंवा महाराष्ट्रातल्या तुमचे काय निरीक्षण सांगता येईल तुम्हाला?
महाराष्ट्रात पुरतंच बोलायचं झालं तर आपल्याकडे जवळजवळ 60-70% नद्या प्रदूषितच आहेत. उदाहरणार्थ मुंबईतली मिठी नदी घ्या, मुंबई कशाला, आपल्या पुण्यातलीच मुळामुठा नदी घेऊया आपण. मला आठवतं आहे आमच्या लहानपणी आम्ही सहज त्या नदीमध्ये डुबक्या मारायचो आणि त्याच्याने कधीही कुठलाही आजार झाला नाही, कुठलं व्हायरल इन्फेक्शन वगैरे आलं नाही. आता आपण नदीमध्ये डुबकी मारू शकतो का मुळामुठेमध्ये? आम्ही गणपती विसर्जनाला जायचो तेव्हा गणपती विसर्जनासाठी गणपतीच्या मूर्तीसुद्धा या शाडूच्या मातीच्या असायच्या, त्या POPच्या नसायच्या. त्याच्यामुळे ते विसर्जनही व्यवस्थित व्हायचं, बोटिंग असायचं, खूप गोष्टी असायच्या. म्हणून नदीशी मैत्री होणं हे फार गरजेचं आहे. आणि आम्ही काय करतो, आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून लोकांना नदीशी जोडण्याचा प्रयत्न करतो. ही नदी त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये किती क्रांती घडवून आणू शकते. मग आर्थिक क्रांती असते, सांस्कृतिक असेल, सामंजस्य असते आणि त्याच्यामुळे हे फार महत्त्वाचं आहे. आता आपल्या उजनी धरण बांधले, तिथे पण आपली भीमा नदी जाऊन मिळते, त्या नदीवरच ते सगळं धरण आहे. किती प्रदूषण आहे तिथे, तिथल्या गावातल्या जनावरांना गाभण राहत नाही, महिलांना फर्टिलिटीचे प्रश्न येतात, हे त्या प्रदूषणामुळे होतात. शिवाय तिथे उत्पादकता कमी आहे. म्हणजे नदी तुम्हाला किती प्रकारे सहाय्य करत असते आणि आम्ही खूप बेजबाबदारपणे नदीचं हे करतो.
पण एक चांगला मुद्दा तुम्ही काढला म्हणजे की नदीशी जवळीक तयार होते किंवा एक मैत्रीचं नातं तयार होतं.
पण ज्ञानेश्वरांना तेच अपेक्षित आहे ना.
तर मला त्याला अनुलक्षून एक प्रश्न विचारावा असं वाटतं. जसं एखाद्या साहित्यिकाला विचारलं जातं की तुमचं आवडतं पुस्तक कुठलं, तसं तुमची आवडती नदी कुठली, मग ती देशातली असो किंवा परदेशातली असो?
मला दोन नद्या, ते तीन नद्या मला खूप, म्हणजे एक तर आत्ताच मी उल्लेख केला माझी मुळामुठा, कारण मी त्या मुळामुठेच्या काठी राहिलो, वाढलो वाडा संस्कृतीमध्ये. आणि दुसरं जे आहे ते आपलं तीर्थक्षेत्र असलेलं वाराणसी. खूपदा मी वाराणसीला नदीकाठी, गंगेच्या काठी गेलेलो आहे. आणि विशेष करून पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही दिवसांमध्ये वाराणसीला जाऊन गंगा नदीच्या तटावरती बसून त्या नदीशी संवाद साधला आहे. तुम्हाला कल्पना नसेल, या नदीही आपल्याशी बोलत असते. स्वतःला कनेक्ट करून घेतलं तर प्रत्येक वेळेस पाणी आपल्याला काय सांगतं आहे, नदी आपल्याला काय सांगते, कारण ह्या पाण्याचे अस्तित्वाचे अनेक रूपं आहेत. कधी ते डोहात आढळतं, कधी दऱ्याखोऱ्यांमध्ये असतं, कधी विहिरीमध्ये असतं. किंबहुना संत मंडळी म्हणतात की शरण जाणे ज्याला म्हणतात, तुम्ही पाण्याला शरण गेलात तरच तुम्हाला पाणी समजायला लागेल, कारण पाण्यातून आपला आजच्या जीवनाचा श्वासही मिळतो आहे.
ऊर्जा जी आपण पाहतो आजूबाजूला एवढी एनर्जी आहे, ती एनर्जी पाण्यातूनच तर निर्माण होते. मग ती ऊर्जा निर्माण करण्यासाठी किती पाणी लागत असेल याचा आपण विचार करायला पाहिजे.
मला वाटतं आपण पाण्याकडून हळूहळू साहित्याकडेही वळलोय आणि मला वाटतं त्या त्या अंगानेच थोडंसं पुढं जावं आणि पाणी या विषयावरती तुम्ही सुंदर विचार तुमच्या कवितांमधून व्यक्त केलेत, त्यातल्या एक दोन कविता आम्हाला ऐकवाव्यात.
आता मगाशी जसं तुम्ही मला विचारलं की तुम्ही एवढं फिरलात वगैरे, आपण फार भाग्यवान आहोत. आपण असे इतके भाग्यवान आहोत की आपल्याकडे 6 ऋतू आहेत आणि 6 ऋतूंचे 6 रंग आहेत, 6 ऋतूंचा 6 स्वभाव आहे. आणि या प्रत्येक ऋतूमध्ये मकरंदजी तुम्हाला सांगायला खूप छान वाटेल की तुम्ही जर या प्रत्येक ऋतूमध्ये निसर्गाचं जर निरीक्षण केलं तर निसर्गसुद्धा आपल्याशी कसा संवाद साधतो त्याची तुम्हाला अनुभूती येईल. आणि ही अनुभूती घेत असताना तुम्ही त्यावेळेस पाण्याच्या संदर्भामध्ये जर बघाल तर 6ही ऋतूंमध्ये तुम्ही पाणी जर प्यालात तर पाण्याची चव तुम्हाला वेगळी लागेल. तीच अनुभूती मी एका माझ्या कवितेमध्ये मांडली होती. मीच झालो जलधारा नि मीच झालो दाट घन, मीच झालो जलधारा आणि मीच झालो दाट घन, पाऊस लईत पाऊस लईत पाऊस गीत, मीच झालो पाऊस मन. पाऊस लईत पाऊस गीत, मीच झालो पाऊस मन. मीच भिजलो माझ्यात अन, मीच भिजलो माझ्यात अन, सृष्टीत अनाहत नाद भरे. मीच भिजलो माझ्यात अन, सृष्टीत अनाहत नाद भरे, गाणे होऊन गळ्यात आले, गाणे होऊन गळ्यात आले, ते नवथर स्वर कापरे. भान कुठे मजला कसले, भान कुठे मजला कसले, शिरशिरणारा शहाणा वारा. बघा, पावसामध्ये वारासुद्धा जरा थोडासा शिरशिरणारा असतो, थोडासा गारवा असतो. भान कुठले मजला कसले, शिरशिरणारा शहाणा वारा, माझ्याच ठाई अस्तित्व त्याचे, चल म्हणे जाऊ दिगंतरा, चल म्हणे जाऊ दिगंतरा. माझ्यासारख्या अनंत अशा सृजनात्मक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांवर अनंत उपकार आपल्या संत मंडळींनी करून ठेवलेले आहेत. संतांचं कुठलंही साहित्य घ्या, तुकाराम, नामदेव, चोखामेळा, जनाबाई, ज्ञानेश्वर यांच्यामध्ये पाण्याच्या संदर्भामध्ये इतक्या रचना तुम्हाला आढळतील की खरोखरच आपण फार भाग्यवान आहोत की आपल्याला साहित्यामधून इतक्या सगळ्या गोष्टी मिळतात.
वॉटर इकॉनॉमी या विषयावरती पण तुम्ही बरंच काम केलेलं आहे. तर वॉटर फुटप्रिंट किंवा वॉटर इकॉनॉमी आणि त्याचा वापर किंवा गैरवापर ह्या सगळ्यांबद्दल आपल्याला काय सांगता येईल?
खूप चांगला प्रश्न आहे मकरंदजी, कारण की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाणी फार महत्त्वाचं आहे. जस्ट कल्पना करा की या जगामधलं पाणी बंद झालं किंवा पाण्याचे सोर्सच नाहीसे झाले तर आपण जो म्हणतो सो कॉल्ड एवढा विकास केला आहे, अमुक आहे तमुक आहे, याला काही अर्थ नाही, शून्य होऊन जाईल एका सेकंदात सगळं. पण मग जे आहे ते टिकवलं पाहिजे, जे आहे ते सांभाळलं पाहिजे. मग सांभाळायचं कसं? आता तुम्हाला माहिती असेल, आपला शेतकरी धान्य पिकवतो, आपण ते धान्य आपल्या घरापर्यंत येतं, ते कसं येतं याचा विचारही आपण करत नाही, कारण की प्रत्येक धान्याच्या प्रत्येक कणासाठी पाणी असतं. विकसित देश सोडले तर त्याचं महत्त्वाचं कारण असं की त्यांच्याकडे नियोजन म्हणजे काय, गव्हर्नन्स म्हणजे काय. मगाशी तुम्ही म्हणलात की वॉटर गव्हर्नन्सचा माझा विषय आहे, जो गव्हर्नन्स म्हणजे काय याच्याविषयी त्यांच्याकडे पूर्ण जाणीव आहे. एक मानसिकता तयार झालेली आहे, प्रगल्भता आहे. पाण्याचा प्रत्येक थेंब कसा वाचवता येईल आणि तो अधिकाधिक उपयोगात कसा येईल, म्हणजे पोटेन्शियल ऑफ वॉटर कसं युटिलाइज करता येईल, त्याविषयी तिथे अधिक जागरूकता आहे. आणि त्याच्यामुळे तिथलं अर्थकारण जे आहे, आता अमेरिकेमध्येच सांगायचं झालं तर आपण 2047ला विकसित भारत व्हावा असं आपलं ध्येय आहे. आत्ता आपण sustainable development goal 2030 agenda याविषयी बोलतो आहोत, परंतु स्वतः अमेरिकेमध्ये 2075 साली पाण्याचे किती रिक्वायरमेंट असणार आहे, ते पाणी कसं जनरेट होणार आहे, त्यासाठी भूगर्भातील जल कसं आपल्याला वाढवता येईल, यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू आहे, नियोजन सुरू आहे. असं आमच्याकडे होतं का? आमच्याकडे पाण्याच्या बाबतीत जलसाक्षरता होणं ही फार महत्त्वाची गरज आहे. आणि जलसाक्षरता ही आर्थिक साक्षरतेबरोबर झाली तर मग आपल्याला पाण्याचं आर्थिक महत्त्वसुद्धा समजायला लागेल. हे फार तितकंच महत्त्वाचं आहे.
मला वाटतं पाणी हा विषयसुद्धा म्हणजे खूप गहन आहे. म्हणजे तुमच्याशी चर्चा करताना लक्षात येतं आहे की पाण्याचं जसं साहित्यिक आणि सांस्कृतिक अंग आहे, तसंच या पुढचा पाण्याचा वापर, वॉटर गव्हर्नन्स, वॉटर इकॉनॉमी हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर थोडं आपल्याला हे सारांश काढताना काय सांगता येईल की कसं चित्र निदान भारतापुरतं बोलायचं असणार आहे पुढच्या एक 100 वर्षांचं?
भारतापुरतं बोलायचं झालं तर पुढच्या 100 वर्षात आपल्याला फार काटेकोरपणे पाण्याचं नियोजन करावं लागेल. आता तुम्ही बघितलं असेल की हवामान बदलाचे परिणाम खूप होत आहेत. एखाद्या ठिकाणी खूप पाऊस पडतो, एखाद्या ठिकाणी थेंबभरही पडत नाही. म्हणजे पूर्वी जिथे खूप पाऊस पडत होता तिथे दुष्काळ पडतो आहे, जिथे दुष्काळ पडला होता तिथे खूप पाऊस पडतो आहे. म्हणजे पाऊस पडण्याचं प्रमाण हे तेवढंच आहे, परंतु ठिकाण किंवा पावसाचं ज्याला आपण मूलभूत स्वभाव आता बदलत चाललेला आहे या हवामानाच्या बदलांमुळे, म्हणजे वॉटर रिसोर्स जिथे आहेत किंवा पाण्याच्या रिसोर्सेसवर सुद्धा वातावरण बदलाचा परिणाम होतो आहे. त्याच्यामुळे हा अनइवन पडणारा पाऊस आहे. त्याच्यामुळे आपल्याला पाण्याचं नियोजन, पाण्याची साठवण म्हणजे साठवण, संगोपन, संरक्षण आणि संयोजन या सगळ्या गोष्टींमध्ये एक प्रकारची सुसूत्रता आणावी लागेल. तुम्हाला सांगतो, आम्ही वॉशिंग्टनमध्ये वेनाटची रिव्हर आहे. वेनाटची ही त्या नदीला नंतर नाव मिळालं, कारण की तिथे आपल्याकडे जसे आदिवासी समूह आहेत तसे तिथेही आहेत आणि नदीच्या दोन्ही बाजूला घनदाट जंगलं आहेत. प्रॉब्लेम कुठे होतो आपल्याकडे? आपल्याकडे नदीच्यामध्ये एन्क्रोचमेंट होते, नदीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये बांधकामं होतात वगैरे. खरं तर नदीच्या आजूबाजूला दोन्हीकडे 2-4-5 किलोमीटर काहीच होता कामा नये, तिथे फक्त वनराई असायला पाहिजे. काही अशी झाडं आहेत नदीच्या बाजूला लावली तर ती पाणी होल्डिंग, त्यांची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी असते, ते जलस्रोत, जलाचा भूजलाचा साठा वाढवतात, त्याच्यामुळे स्थानिक अर्थकारणाला गती मिळते. आपण हे आपल्याकडे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आहे. म्हणून मी असं नेहमी म्हणतो की ही जेन झेड असेल किंवा आपणसुद्धा जर कधी वृक्षारोपण केलं नसेल आयुष्यात, तर आपला जेव्हा का आता नवीन वर्ष सुरू होत आहे, नवीन वर्षामध्ये जर आपला वाढदिवस येत असेल तर जेवढी वर्ष आपल्या वयाला झालीत तेवढी झाडं आपण लावायला काय हरकत आहे. आणि ती झाडं म्हणजे आपली मुलंच आहेत, आपले नातेवाईक आहेत असं समजून आपण त्यांची देखभाल करायला पाहिजे. आणि असा प्रयोग आपल्याकडे, मी तुम्ही मगाशी विचारलं म्हणून सांगतो की अमेरिकेमध्ये वेनाटची रिव्हरच्या बाजूला लोकांनी राबवलेला आहे. तिथले अमेरिकेतले सिटीजन्स जातात, टुरिस्ट पॉईंट म्हणून जातात, तिथे वृक्षारोपण करतात, तिथे स्वच्छता मेंटेन करतात, त्या लोकांमध्ये राहतात आणि खरोखरच नदी कशी मेंटेन करावी, स्वच्छता कशी राखावी याचा एक छान वास्तुपाठ आहे. आणि ती नदी कशी उत्पन्न मिळवून देते याचं ते अक्षरशः प्रात्यक्षिक आहे. तिथल्या आदिवासींना, तिथल्या स्थानिकांना त्या नदीतून मासेमारीतून उत्पन्न मिळतं, राफ्टिंगमधून उत्पन्न मिळतं, बोटिंगमधून उत्पन्न मिळतं. हे सुद्धा ती नदी प्रदूषित न होता असं ते केलं जातं. नदीचा दर 5 किलोमीटरचा स्ट्रेच जो आहे तो तिथल्या स्थानिक युवकांनाच मॅनेज करण्यासाठी दिला जातो. त्या 5 किलोमीटरमध्ये जे उत्पन्न येईल ते त्या स्थानिक युवकांनाच डिस्ट्रीब्यूट केलं जातं. त्याच्यामुळे ते तो 5 किलोमीटरचा स्ट्रेच प्राणापलीकडे जपतात, तिथे नदीशी छेडछाड होऊ देत नाही. आणि असं प्रत्येक 5 किलोमीटरवर तुम्हाला हे युवकांचे ग्रुप आढळतात. आणि त्यांचं एक फेमस नदीचं गाणं आहे, जसं आपल्याकडे नदीची गीतं आहेत, लोकगीतं आहेत, तसं त्यांचं एक छान त्यातलं एक स्टँजा.
मला वाटतं गप्पांचा शेवट किंवा ह्या संवादाचा शेवट हा कवितेने किंवा गाण्यानेच करावा, तर तशी एखादी कविता.
तर तशी ती एक वेनाटची नदीची एक लोकगीत आहे. O Wenatchee, my Wenatchee, you are my life. O Wenatchee, my Wenatchee, you are my life. We are under your umbrella, protected by your gentle grip.
Your waters nourish and renew our spirits, your water nourish and renew our spirits, souls, and we do your river flows with gentle grace, quenching thirst and soothing space. In your valley we find our peace, in your valley we find our peace with you, our hearts forever release in your beauty, and we find our home with you, our hearts are never alone. असे त्यांनी सुंदर हे लोकगीत आहे. आपल्याकडे पण अशी खूप लोकगीतं, इंद्रायणी नदी आहे, भीमा, सगळ्या नदींच्या परिसरामध्ये आपल्याला ती ऐकायला मिळतात. म्हणून मगाशी म्हटलं की कराड सरांचा जो विचार आहे पीस, जागतिक जगात शांतता नांदली पाहिजे. ही शांतता तेव्हाच नांदू शकेल जेव्हा तुम्ही तुमच्यातलं पाणी चाचपडून पाहता, हे पंचमहाभूतांशी तुमचं घट्ट नातं एस्टॅब्लिश करता, तेव्हा शांतता नक्की जगामध्ये नांदेल.
खूप चांगले विचार मांडले तुम्ही आणि मला वाटतं हा संवाद आहे तो पाण्याच्या प्रवाहाप्रमाणे सुरूच राहू शकतो, पण आज थोडं इथे थांबूयात आणि खूप खूप आभार आमच्याशी बोलल्याबद्दल.
Thank you. धन्यवाद सर.